पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यातल्या जखमींशी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी संवाद साधला. मंत्री girish mahajan यांच्या फोनवरून व्हिडिओ कॉलद्वारे मुख्यमंत्र्यांनी जखमींची विचारपूस केली. पहलगाम हल्ल्यातल्या पीडित सुबोध पाटील यांच्याशी मुख्यमंत्र्यांनी संवाद साधला. girish mahajan कालपासून काश्मीरमध्ये तळ ठोकून आहेत. तर दहशतवादी हल्ल्यातल्या जखमींशी मुख्यमंत्री फडणवीस यांनी संवाद साधला. मंत्री girish mahajan यांच्या फोनवरून व्हिडिओ कॉलद्वारे मुख्यमंत्र्यांनी जखमींची विचारपूस केली. पहलगाम हल्ल्यातल्या पीडित सुबोध पाटील यांच्याशी मुख्यमंत्र्यांनी संवाद साधला. girish mahajan कालपासून काश्मीरमध्येच आहेत. तर फोनवरून फडणवीसांनी जखमींची विचारपूस केली. सध्या girish mahajan काश्मीरमध्ये आहेत आणि व्हिडिओ कॉलद्वारे मुख्यमंत्र्यांनी विचारपूस केली.
Zee twenty-four Taas.